बीडीडी चाळ शंभर वर्षांची संस्कृती आता नव्या रूपात. मुंबई म्हटलं की चाळ आठवल्या नाही तर ती मुंबईच नाही आणि चाळ म्हटलं की बीडीडी चाळ हे नाव हमखास घेतलं जातं. शंभर वर्षांचा इतिहास असलेल्या बीडीडी चाळीत हजारो कुटुंबांचा संसार आजही काही ठिकाणी सुरू आहे. आता या बीडीडी चाळीच्या ठिकाणी टप्प्याटप्प्यांनी नव्या टोलेजंग इमारती उभ्या राहणार आहेत. ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे वीसच्या दशकात बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणजेच बीडीडी ने चाळी उभारल्या. हे घर नव्हतं, हे मध्यमवर्गीयांचं एक छोटंसं जग होतं. गिरणी कामगार आणि मध्यमवर्गीयांसाठी परवडणाऱ्या घरांची निर्मिती त्यावेळी करण्यात आली होती. अनेक कामगारांचा या लहानशा जागेत मोठा संसार रुजला, वाढला. इतक्या या चाळी समृद्ध होत्या. वरळी, नायगाव, भोईवाडा, चिंचपोकळी अशा दोनशे सात चाळींचा हा समुदाय होता. प्रत्येक खोली ही फक्त एकशे साठ स्क्वेअर फूट होती. तीन मजली रचना असलेल्या या चाळीत एका मजल्यावर वीस खोल्या होत्या. कामगार, गिरणी कामगार आणि सामान्य माणसाचे स्वप्न म्हणजे बीडीडी चाळ होती. मुंबईतील चार ठिकाणी बीडीडी चाळी विखुरलेल्या आहेत. वरळी भागात एकशे एकवीस, नायगाव येथे बेचाळीस, भुईवाडा येथे बत्तीस आणि चिंचपोकळी येथे बारा बीडीडी चाळी आहेत. शंभर वर्षानंतर आज बीडीडी चाळींची अवस्था ही गळक्या भिंती, गच्च भरलेली खोली आणि सार्वजनिक शौचालयाची दैना उडाल्यासारखी आहे. आजच्या काळात या जागा अपुऱ्या आणि असुरक्षित वाटतात, पण याच चाळीत अजूनही जिव्हाळा, आपुलकी आहे. खूप साऱ्या आठवणी आहेत. त्या काळी बीडीडी चाळीच्या एकशे साठ फुटाच्या एकाच खोलीत पाच ते सात जण दाटणी वाटणीने राहायचे. आज या सर्व इमारती धोकादायक इमारती म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत, पण या चाळीत आजही सांस्कृतिक नातं जिवंत आहे. काही जणांचा जन्म येथेच झाला आहे. त्यांचं अख्खं आयुष्य या बीडीडी चाळीत गेल्याचं रहिवासी सांगतात. बीडीडी चाळी या फक्त राहण्याचे ठिकाण नव्हते, तर अनेक चळवळींचे केंद्र ठरले आहेत. मुंबईतील गिरणी कामगारांचं आंदोलन असो किंवा शिवसेनेचा उदय असो, वरळी, नायगाव बीडीडी चाळींनी सांस्कृतिक झाले आहेत. गणेशोत्सव, नाटक, भजन, संगीत हा बीडीडी चाळी संस्कृतीचा एक भाग होता. गल्लीतल्या मुलीपासून टाइमपास पर्यंत अनेक चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी झालं आहे. बीडीडी चाळी ही एकमेकांची काळजी घेणारी एक व्यवस्था होती. इथे सामूहिक सण, लग्नात सामूहिक स्वयंपाक, मुलांना शाळेत घेऊन जाण्याची शेजाऱ्यांची जबाबदारी हे ऋणानुबंध वर्षानुवर्षे जपले गेले होते. ते आता एका टोलेजंग इमारतीमध्ये कायम राहतील का हा प्रश्न उभा राहिला आहे. आता बीडीडी चाळींच्या रूपात मोठा बदल घडतोय. महाराष्ट्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून बीडीडी चाळीचा पुनर्विकास सुरू झाला आहे. दोन हजार सतरा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाची घोषणा केली होती. जुन्या बीडीडी चाळींच्या जागी आता आधुनिक सुविधा असलेल्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. या इमारतीमध्ये प्रत्येक रहिवाशाला पाचशे स्क्वेअर फूटचं एक one B H K apartment असलेलं नवीन घर मिळणार आहे आणि तेही मोफत. वरळी येथील बीडीडी चाळीच्या पुनर्विकास प्रकल्पाचं कंत्राट एल एन टी या कंपनीकडे देण्यात आलं आहे. तर इतर ठिकाणी असणाऱ्या बीडीडी चाळींच्या निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्यांचं सुद्धा काम सुरू झालं आहे. वरळी बीडीडीच्या प्रकल्पामध्ये एकूण नऊ हजार सातशे रहिवाशांचा समावेश आहे.
या नवीन प्रकल्पामध्ये रहिवाशांना सार्वजनिक सुविधा म्हणून लिफ्ट, गार्डन, सुरक्षा प्रदान केली जाणार आहे. हा प्रकल्प पूर्ण होईपर्यंत रहिवाशांना जागा शिफ्टिंगसाठी दर महिना याप्रमाणे पंचवीस हजार रुपये देण्यात आले आहेत. तर काही ठिकाणी आधीपासूनच टेम्पररी ट्रान्झिट कॅम्प उभारले गेले आहेत. दोन हजार बावीसमध्ये वरळी येथील प्रकल्पाचे भूमिपूजन तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले होते. दोन हजार तेवीसमध्ये काही भागात प्रत्यक्ष पुनर्विकासाला सुरुवात सुद्धा करण्यात आली होती. दोन हजार पंचवीसमध्ये या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील घरांचे वितरण होणार आहे. या पुनर्विकास प्रकल्पाची किंमत ही सतरा हजार कोटींपेक्षा जास्त आहे. यात प्रामुख्याने वरळी, नायगाव, भोईवाडा आणि चिंचपोकळी येथील बीडीडी चाळींचा समावेश आहे. मात्र या पुनर्विकास प्रकल्पात पुन्हा एकदा रहिवाशांना चाळीसारखा आनंद व उत्साह मिळणार आहे का, अशी काळजी काही जणांनी व्यक्त केली आहे. बीडीडी चाळ म्हणजे फक्त घर नव्हे, ती एक संस्कृती आहे जिच्या भिंतींनी इतिहास पाहिला आहे, संघर्ष पाहिला आहे, प्रेम आणि दुःख दोन्ही साठवले आहेत. आज ती चाळ नव्याने जन्म घेत आहे. पण प्रश्न एकच आहे, या नव्या टॉवरमध्ये ती आपली मुंबई राहील का? आणि एक काळजी वाटते ती म्हणजे बीडीडी चाळ आपली संस्कृती ओळख तर हरवणार नाही ना? आता या चाळींचा पुनर्विकास करून सामान्य माणसाला टॉवरमध्ये घर देण्याची महत्त्वाकांक्षी प्रकल्प सरकारने हाती घेतला आहे. त्यामुळे शहरीकरणाच्या बदलत्या वेगात इथं मराठी माणूस मुंबईबाहेर फेकला जाणार नाही ना? या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि काय चाललंय या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?